लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दहशतवाद्यांकडून धोका असल्यानं शिर्डीतील साई मंदिराला दुहेरी सुरक्षा व्यवस्था देण्यात आलेली आहे. मात्र ही व्यवस्था तोकडी असल्यानं मंदिराच्या सुरक्षेसाठी सीआरपीएफ किंवा सीआयएसएफची तुकडी तैनात करण्यासंदर्भात सात सदस्यीय समिती स्थापन करण्याचे आदेश Mumbai उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर येथील खंडपीठानं दिलेले आहेत. या समितीनं सुरक्षेचा गोपनीय अहवाल तीस नोव्हेंबरपर्यंत खंडपीठात सादर करण्याचे आदेश न्यायालयानं दिलेले आहेत. कोपरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी शिर्डी येथील साईबाबा मंदिर आणि परिसराची सुरक्षा सीआरपीएफ किंवा सीआयएसएफ यांच्याकडे देण्यात यावी अशी विनंती करणारी जनहित याचिका खंडपीठात दाखल केली. याचिकेत म्हटलेलं आहे की विविध पोलीस अधिकारी आणि साईबाबा संस्थानाच्या विश्वस्तांनी वेळोवेळी मंदिराची सुरक्षा सीआरपीएफ किंवा सीआयएफएस यांच्यामार्फत करण्यात यावी यासाठी विविध स्तरावर पाठपुरावा केलेला आहे, परंतु अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही. शिर्डी येथे गुन्हेगारांचं प्रमाण रोजच वाढत असून साई भक्तांची सुरक्षा अधिक मजबूत करण्याची गरज आहे. ही बाब लक्षात घेत उच्च न्यायालयानं आंध्र प्रदेशातील उच्च न्यायालयाच्या प्रबंधकांना तिरुपती बालाजी देवस्थानात तैनात सुरक्षा व्यवस्थेसंदर्भात गोपनीय अहवाल सादर करण्याची विनंती केलेली होती. त्यानुसार माहिती सादर करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.